या ठिकाणी आपण सर्व पश्चिम भागाच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार संदीप भाऊ आलेले आहेत. या ठिकाणी संदीप भाऊ, हे काय झालं इथं? माती माती टाकी सुटली, त्याच्यामध्ये खड्डे दप- पडले तिथं. तुम्हाला पण संदीप भाऊ रोज जावं लागतंय, मला जावं लागतंय, पत्रकार जातात, पुढारी जातात. या ठिकाणी आपण हा कोण बेलेकर ठेकेदार आहे ना, याचा निषेध करतो. संदीप भाऊ, मी तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही घाटघरच्या रस्त्याची जशी चिरफाड केली तशी या खड्ड्याची चिरफाड करा. या ठिकाणी आम्ही जाधव साहेबांना फोन केला, ते म्हणतात आगळ्याला फोन करा. आता जाधव मोठा का आगळे मोठा यांना विचारलं, हे म्हणतात बेलेकरचं काम आहे. आता बेलेकर एवढा मोठा ठेकेदार आहे का त्याला वेळ आहे का हे खड्डे भरायला? पावसाळ्यामध्ये जाणार येणार आपण सगळे मावळातले लोक आहेत आपण.
तो मुरुम आणा दाखवायला जरा.
आणि बरं ते मुठभर मुरुम कसा इकडे मला संदीप भाऊ दाखवू दे.
मुरुम आणा तो मुरुम नाही टाकायचा, ती माती आहे. तो खड्ड्यात
ही कशाला ही माती टाकता तुम्ही इथं?
सरजा सरजा, गाडी थांबतो होय, गाडी गाडी साहित्य आपल्या.
तुम्ही अजिबात अजिबात कोणी आणला का तुम्हाला? आपण यंत्रणा आता कार्यक्रमात लावून टाकू. किती दिवस तुम्ही असे करणार आहेत? आज इथं लोक एवढे रस्त्यावरती उभे आहेत. बाजारात एकतर पाऊस पडलाय, आमच्याकडे नुकसान झालं तिकडे वर मावळामध्ये.
माती माती आहे.
इकडे नुकसानचे पंचनामा करा, कुठला तलाठी नाही का, सरकार नाही. हा गाळ टाकून संदीप भाऊ काय करणार आहेत? याच्यामध्ये खडी टाकली पाहिजे ना. हा गाळ टाकला का बघा, हा गाळ टाकून काय करणार आहेत? पाच मिनिटामध्ये संदीप भाऊ एवढी ट्रॅफिक पॅक झालेली आहे. हा रस्ता आहे, हा कचरा आपण म्हणतो पर्यटन, तर जुन्नर ते नाणेघाट, जुन्नर ते दारेघाट, जुन्नर ते आंबे हातवीस, म्हणजे ही चाळीस गावांचा हा प्रश्न आहे दळणवळणाचा. रोजच्या रोजी सकाळी एक पोरगा बेशुद्ध झाला, मोटरसायकल पडलाय खड्ड्यामध्ये. मी एकशे आठला अँब्युलन्स करून त्याला ससूनला पाठवले. अशा प्रकारचा हा गलथान कारभार आहे या पीडब्ल्यूचा. आणि म्हणून मी या ठिकाणी संपूर्ण पश्चिम भागाच्या वतीनं या पीडब्ल्यूचा मी निश्चित करतो आणि या ठेकेदारांचा निषेध करतो. ठेकेदार माजूनच गेले संदीप भाऊ, तुम्हाला पण ऐकत नाही. तुम्ही बातम्या करून करून संदीप भाऊला तू कंटाळा आला, इतका त्यांची जाड कात्र्यात गेंड्यासारखी. अशा प्रकारचा हा गलथान कारभार चालू आहे. मी या ठिकाणी पश्चिम भागाच्या वतीनं जाहीरपणे यांचा निषेध करतो. कोण हा बेलेकर ठेकेदार आहे? काय नाव आहे त्या ठेकेदारचा? सोपान शेठ बेलेकर. सोपान शेठ बेलेकरला म्हणा, तू काय मावळ विकत घातलाय का? तिकडे लुटला पूर्व भागामध्ये काय लुटायचं ते आम्हाला काय लुटी तर बाबा. इथं गुडघ्यात केले खड्डे आहेत. आता जाधव साहेबाला विचारते, म्हणले रोड चालू आहे. अशा प्रकारचा हा गलथान कारभार आहे. तुम्ही ड्रायव्हर आहेत, तुम्हाला आम्ही बोलू शकत नाही. तुमचा मुकदम कोण आहे? त्याला बोलवा इकडं. कधी बरं नाही काय बाई, लोक हटणार नाही कोणी, नाही तर आम्ही इथं बसून राहू मांडे घालून. आता इथं रस्ता रोको आंदोलन करायचे, इथं वृक्षारोपण करायचं. सरपंच तुम्ही फोन करून झाडं बोलवा, आपण वृक्षारोपण करू. या जुन्नर ते आपल्या रोडला हे पडलेले खड्डे, आयते खड्डे आहेत, फक्त झाडं लावायची. झाडे लावा झाडे जगवा अशा प्रकारचा कार्यक्रम आपण करू. झाडे लावा झाडे जगवा अशा प्रकारचा आपण करू. या ठिकाणी मी तुम्हाला खर तर सर्वांनी आपण यांचा निषेध करायचे. सगळ्यांनी मोठ्या आवाजामध्ये सगळ्यांनी जोरदार यांचा घोष करा. या ठेकेदारांचं करायचं काय? अरे या ठेकेदारांचं करायचं काय? आवाज येत नाही इकडून मागून. अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय? हा जो गलथान कारभार चालू आहे खरं तर या जुन्नर आपल्यावर हे कोणी जाऊ नका, गाड थांबा रे बाबानो, तुमच्यासाठी चालेल जरा थांबा जरा. दोन मिनिटं थांबा गाड्या, नाही तर मला यांची गाडी पेटवून देऊ द्या. आता या ठेकेदाराची आणि या अधिकाऱ्यांच्या गाड्या पेटवल्याशिवाय पर्याय भेटणार नाही. या ठिकाणी आक्रमक भूमिका घ्यावा लागेल. येणारी प्रत्येक ठेकेदाराची बोगस मातीची गाडी पेटवावं लागेल. या ठिकाणी अधिकाऱ्यांची गाडी पेटवावं लागेल. नाही तर एखाद्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासायला लागेल, तेव्हा तिकडे न्याय भेटणार आहे. आज जवळजवळ बघा ना तुम्ही, एक पाचशे माणसं हजार माणसं या ठिकाणी शंभर गाड्या मागे लाईन लाईन. तुम्ही अ पत्रकार मित्रांनो, तुम्हाला पण याच रोडला जायचे बाबानो. मागे झुम करा काका जरा, हे जरा जरा अन्यायाच्या बातम्या दाखवा जरा तुम्ही आम्हाला. तुम्हाला तुम्हाला आमची विनंती आहे, कारण तुम्हाला या रोडला जायचे, आम्हाला जायचे. सकाळी आपला एक गरीब मुलगा वाचलाय, तो श्रेयस आहे, तो ससूनला नेलाय, या खड्ड्यामध्ये पडलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी बोंबले साहेब, संदीप भाऊ, तुम्हाला माझी विनंती आहे का हे खड्डे जर दोन दिवसामध्ये भरले नाही तर निश्चितपणे आपण या ठिकाणी वृक्षारोपण, या ठिकाणी झाडा लागवड आपण करणार आहेत. या ठिकाणी या गावचे सरपंच आहेत, सरपंच तुम्ही बोला दोन मिनिटं, तुमचं काय मत आहे याच्याबद्दल? कोणी हटू नका जरा.
आपण या दळा दळणवळणासाठी सगळं पश्चिम भागामध्ये सुद्धा लोक राहतात ना. तुम्ही नुसतं सांगताय तालुका तालुका पर्यटन झाला, तालुका पर्यटन झाला, मग आमच्या पश्चिम भागामध्ये लक्ष का देत नाही?
हे थांबा रे, म्हणतो गाड्या म्हणू गाड्या
का लक्ष देत नाही आमच्या पश्चिम भागावरती?
म्हणू?
का अन्याय हा? खड्डे, हे खड्डे खरं तर उन्हाळ्यात भरून जावं लागत होते हे खड्डे.
हे थांबा रे पाच मिनिटं.
तालुका जर पर्यटन झालाय तर तुमचे रस्ते कसे पाहिजे? पूर्व पट्ट्यात रस्ते बघा, आपल्या पश्चिम पट्ट्यातले सगळे रस्ते बघा तुम्ही. आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये सगळे खड्डेमय रस्ते, कसे येणार पर्यटन, कसे वाढणार, कसं दळणवळणाचं साधन वाढणार, सांगा ना तुम्ही मला. याच्यामध्ये सगळे बेजबाबदार अधिकारी आणि हे कॉन्ट्रॅक्टदार यांच्यावर खरं गुन्हा दाखल झाला पाहिजे.
यांच्या चौकशा लागल्या पाहिजे आणि यांच्यावरती खरं तर
आज हा आज गोर गरीब पडतात, कोण कुठं जाते, कोणाचा हात मोडतोय, कोणाचा पाय मोडतोय, यांना आहे का? यांना त्याचं काही भान नाही आणि काही नाही. आणि फोन केल्यानंतर अधिकारी जर उलटे पालटे उत्तर देत असेल तर तो अधिकारी आहे का?
या ठिकाणी कोण आहे तो मुकदम कोण आहे? काय काय किती वेळ करणार आम्हाला?
हा,
कोण आहे?
इंजिनियरला फोन करा ना, इंजिनियर जाधवना फोन करा ना तुम्ही.
हा एकदा बंद
आता हे किती कुठे किलोमीटर लांब?
नाही झालं उचलीत नाही. आम्ही रोडवर बसले, आंदोलन चालू आमचं खानगावला. बोला पुढे काय करायचं? इथं पाचशे लोक आहेत. तुमची जर अशी मुख तुमची जर अशी भाषा असेल करा ना तर आम्ही करू. तुमचा आगळ्या फोन उचलीत नाही साहेब, तुम्ही रजेवर आहेत. तुम्ही मगाशी मला म्हटलं मी रजेवर आहे. हॅलो फुलसुंदरला बोलवर इकडं. इथं हजार एक लोक जमल्या साहेब, रस्ता बंद केला, कोणाला जाऊन देते नाही. जरा तुम्ही अधिकारी, प्रमुख अधिकारी म्हणून निर्णय द्या आम्हाला.
ते म्हणतात आंदोलन करा, मग आता काय
हे फुलसुंदर कोण आहे रे इथं?
अधिकारी असे उलटे पालटे उत्तर देतात, यांचं काम
हॅलो
सांग ना किती लोक आहेत रे तू?
हॅलो हॅलो
तुम्ही
हात का मारतो गावात?
हॅलो, बंद झालं बघा.
नाही चालू आहे, चालू आहे. हॅलो बोला ना फुलसुंदरची.
हा सर बोला ना.
हे धमकाला पाच मिनिट.
करतो करतो.
काय?
ते म्हणले फोन हो सर घ्या.
तुमच्या फोनवरून करा.
ते ते म्हणते मला नीट सांग, मुरुम खडी आणली का?
हॅलो
थांबा बोलतो मी सर.
साहेब ऐका ना, त्या आगळ्यांना म्हणा फोन उठला, इथं लोक जमल्या साहेब. ईशा कसा होतो जरा फुलसुंदर बोल ना तू साहेबांची.
हा सर बोला ना.
खड्डे झालेत का नाही सांगा.
हॅलो
खड्ड्यात आलं नाही सांग ना तू.
भरायचे नाही इकडे पश्चिम पट्ट्यातले काय
जेएसबीनी सर, जेएसबीनी
रस्त्यात खड्डा आहे, खड्ड्यात रस्ता आहे हो.
आता ते जेएसबीनी भरीत आलो आम्ही वाघाळ्यापासनं खामगाव पर्यंत, आणि इकडं खडीच्या गाड्या खाली करायला आलो तर लांडे साहेबांनी हे भेटले इथं, त्यांनी इथं रस्ता बंद केला होता म्हणून तिथं
रस्त्यात खड्डा आहे, खड्ड्यात रस्ता आहे म्हणून नक्की काय?
लोक किती आहे सांग?
लोक आहेत, भरपूर लोक आहेत.
एक हजार लोक आहेत
हो लोक भरपूर आहेत.
गाड्या बिड्या सगळ्या उभ्या आहेत म्हणा. तुम्ही जोपर्यंत रस्ता भरत नाही तोपर्यंत गाड्या
नाही रात्रीपर्यंत पाऊस होता, आज नाही पाऊस.
साहेब. आज पाऊस नाही साहेब, इथं एक हजार लोक आहे साहेब.
थेंब नाही पाण्याचा.
तुम्ही प्रमुख अधिकारी म्हणून तुम्हाला विचारणं आमचं कर्तव्य आहे सर. तर तुमचे इथं एक हजार लोक सगळे बसले ते इथं मांडी घालून खाली.
नाही, पाऊस उघडला की डांबरानं भरू आपण.
तात्पुरतं काय?
ते सध्या ऐकून घ्या.
हॅलो, तुम्ही आता सध्या हा
सध्या जीएसबी ना आणि खडीनं भरू द्या त्याला.
हा
पाऊस उघडला की आपण डांबरानं भरू. डांबरानं तिथं डांबर.
नाही ना, चिखल व्हायला परत पडायला, चिखलात पडले, चिखलात पडायला.
हा
अहो त्यांना म्हणा तुम्ही निरगुड पर्यंत ऐका ना, त्यांना त्यांना म्हणा उन्हाळ्यामध्ये निरगुड पर्यंत भरले, तिथून पुढे का बंद केले?
आता हा किती हा रस्ता जो हा किती हा रस्ता ऐका ऐका, लोक बोलते नाही.
हा
किती कोटीचा रस्ता मंजूर आहे साहेब? हा
हॅलो,
हा रस्ता किती कोटीचा मंजूर आहे?
तुम्ही ऑफिसला जावा.
जुन्नर आपटाळे.
अहो त्या आग्याला म्हणा फोन उचलला म्हणा, आग्याला म्हणा.
कामात असेल, तुमचा फोन उचलत नाही म्हणजे काहीतरी कामात असेल तर आहे ऑफिसला.
काय एवढं काय काम आहे त्याला?
मग तुम्ही त्यांना म्हणा फोन करा, इथं लोक जमले साहेब.
बोलतो मी त्याला.
खरं तर आम्ही ठिवे आंदोलन सुरू केलेलं आहे. अधिकाऱ्यांचे उत्तर ही बरोबर नाही. संदीप भाऊ, तुम्ही ऐकलं, या ठिकाणी या तालुक्याचे पीडब्ल्यू चे मुख्य अधिकारी जाधव साहेब त्यांचे उत्तर आहेत का तो कामात असेल आगळे, त्यांच्या हाताखाली सगळी माणसं कुठल्या कामात नाही, ही कुठेतरी फक्त बोगस कामं केली, त्यांची टक्केवारी घेण्याच्या कामात असतात आणि यांना कुठल्याही प्रकारचं घेणं देणं नाही. जी बोगस कामं केल्यात त्यांची बिलं काढण्याचं काम त्यांचं चाललेलं आहे. या रोडवर बसलेले पश्चिम भागातील प्रत्येक गावचा एक तरी माणूस आहे. अशा प्रकारचं हे आपल्या या ठिकाणचं आंदोलन आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. परंतु या ठिकाणी पत्रकार मित्रांनो, तुम्हाला पण माझी विनंती आहे तर तुम्ही पाहिलं आज अधिकारी कसे बोलतात, तो कामात असेल उचलील फोन, करील फोन, आणि एक खड्डे आपण बघा त्या खड्ड्यामध्ये पाणी. अशा प्रकारचं एकतर शेतकरी वर्ग आज या ठिकाणी खरं तर दिशाहीन झालेला आहे. शेतकरी वर्ग का दिशाहीन झालाय? अजून रोपं पेरली नाही, कुठल्या प्रकारची शेतीची पेर झाली नाही. या पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण दुष्काळाची ओला दुष्काळ पडण्याची वेळ आली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी एवढ्या आज रोड पाच मिनिटामध्ये एवढा रोड ते पाच सहा मिनिटामध्ये रोड या ठिकाणी चालला आहे. पत्रकार मित्रांनो, तुम्ही पत्रकार आहेत, आम्ही कार्यकर्ते आहेत. मला अनेक लोकांचे या ठिकाणी फोन आले का तुम्ही कार्यकर्ते झोपलेत का? आणि म्हणून आपण या कार्यकर्त्यांनी सरपंच साहेबांनी मला फोन केला, म्हणजे अध्यक्ष साहेब इथं या, किती वाईट आहोत. सकाळचा एक पोरगा अत्यंत तो श्रेयस आहे ससूनला, तो एकशे आठच्या गाडीने आम्ही पाठवला आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा आपण यांचा निषेध करू. आणि
हे नाही नाही हे सांगतात पावसाचं कारण देतात आज, पण पंधरा दिवसापूर्वी यांनी खड्डे भरायला सुरुवात केली, मग तिथं बंद का केले ती?
महिना झाला, महिना झाला.
ज्या वेळेस वरती मंत्री येणार होते त्यावेळेस यांनी खड्डे भरायला सुरुवात केली, मग ते निरगुड पर्यंतच का भरले, इकडे पुढे का भरले नाही? याचं उत्तर त्या अधिकाऱ्यांनी द्यावं ना आपल्याला.
मग यांनी काय आता सहा महिने उन्हाळ्यामध्ये यांनी काय झोपा काढला का?
हे आज सांगतात का पाऊस चालू आहे म्हणून तुम्हाला?
आता हे म्हणते चार महिने चार महिने पावसाळा चालू आहे.
हा
हा खड्डे भरणार कसे? आठ दिवसात रस्ता तयार.
डांबरी पार.
सर्व पश्चिम भागाच्या वतीनं या अधिकाऱ्यांचा आपण निषेध करूया. खरं तर तो इथं अधिकारी जर असता किंवा ठेकेदार असता तर आपण तोंडाला काळच फासला असता. काका, माझी तुम्हाला विनंती आहे सर्व पत्रकारांना की आपल्या पश्चिम भागामध्ये जर अन्याय होतोय, बघा बरं पूर्व भागात जर असे खड्डे असले आहे का कुठे खड्डा असा?
आहे का कुठं? दाखवा ना तुम्ही, कुठं पण दाखवा.
आणि म्हणतात वीस कोटी मंजूर आहेत आणि तीस कोटी मंजूर. अरे कुठे आहे ते कोटी? आज घाटघरचा रस्ता मी गेलतो आज दसऱ्याला, आज देवाला, जी संदीप भाऊनी हिडू दाखवली होती तो रस्ता पूर्ण त्या खडीना दाती चाकलेत. हे अधिकारी कसं दातीच घेतात, असं दाती चाकले त्या खडीना. खडी पाहते आपल्याकडे, आपण पाहतो खडीकडे, म्हणजे जसं काय दात काढून हे अधिकारी बोलतात ना, असे दात काढलेत त्या खडीना. त्याची सुद्धा चौकशी इथून पुढच्या भविष्य काळात झाली पाहिजे. आणि हे खड्डे तात्पुरते का होईना, जरी आता पाऊस आहे तरी तात्पुरते हे खड्डे भरले तर लोकांची जीवन मरणाचा प्रश्न या ठिकाणी अशा प्रकारचा मी विनंती करतो. आणि अधिक काय न बोलता या ठिकाणी सरपंच साहेब तुम्ही आजच्या आंदोलनाचं आभार मानावा अशी मी विनंती करतो. आणि आपण हे आपलं जे आंदोलन आहे हे चालूच राहील. दोन दिवसाची फक्त यांना मुदत दिली आपण, दोन दिवसाची.
आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं आणि सर्व पश्चिम पट्ट्यातील ग्रामस्थ असतील, खामगावच्या चाळीस गावची ते कोण सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी सर्वांचं मी आभार मानतो. आपण सर्वांनी शांततेत हा विषय ऐकून घेतला आणि हे पत्रकार मित्र शासनाच्या दरबारी त्यांच्याकडे नेऊन आपला विषय मांडणार आहेत. पण तातडीने आपल्याला लवकरात लवकर हे खड्डे भरण्यात यावे एवढीच विनंती. शासन
सरपंच, उपसरपंच, कार्यकर्ते या ठिकाणी ट्रॅफिक जवळजवळ एक किलोमीटर जाम झालेला आहे, तरी सर्वांनी आस्ती गाड्या चालवा आणि हे पत्रकार मित्रांनी त्याची नोंद घ्यावी आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा जर वेळ आले आंदोलन करण्याची तर सरपंच तुम्ही मला आता फोन केला, तुम्ही फोन केल्याबरोबर मी आलो.
दीड किलोमीटर शांततेत जावा. चला बरं पटापटा पोरं करू करू नाही बरं.
आता परत एक मोठं आंदोलन आपण करू आणि रक्षारोहण करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कन्या.